या इकडे सर, या पहिलं या सगळे या. चमकत नाही ना तोंडावर, या असं
इकडे
थांबा राव, पहिलवान लोकांनी मध्ये थांबायचं असतं. नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण निखिल सर यांच्या फार्मवर आलो होता आणि त्यांच्याकडून पूर्ण ॲड्रेस जाणून घेऊ फार्मचा आपण.
फार्मचा ॲड्रेस आहे दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे.
सर, आपल्याकडे कोणत्या कोणत्या गायी असतात विक्रीला?
आपल्याकडे गीर, साहिवाल, राठी, थारपारकर, खिलार बारा महिने उपलब्ध असतात.
बाराही बाराही महिने उपलब्ध असतात.
जशा गायी उपलब्ध होतात तशा आपण देतो कस्टमरला.
हा, आज ही आपली गाय सेल झाली कालवड, काय रेटने गेली?
हो, ही एकवीस हजार रुपयाला दिली.
एकवीस हजाराला दिली तुम्ही.
हो,
तुम्ही कुठं खरेदी केली ती?
हे आपल्या शेतकऱ्याकडनं खरेदी केली होती. हो,
शेतकऱ्याकडून खरेदी केली. मित्रांनो, प्युअर देशीमध्ये काम करतात निखिल सर. यांच्याकडे फक्त आणि फक्त देशी गाय उपलब्ध असतात आणि शेतकऱ्यांसाठी खूप मोठं प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्यातर्फे चाललं जातं. म्हणजे पुणे जिल्ह्यात एकमेव असे व्यापारी आहेत की ते देशी गायचं संवर्धन तसंच प्रसार आणि विक्री करतात. तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय. शेतकरी आलेले ते शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ आपण कुठून आले, काय आले, कसे आले.
आम्ही आलो नानकरवाडी चाकण.
हा, चाकणवरून आले. तुम्हाला गाय पसंत पडली? कितीला झाली खरेदी?
एकवीस
गायची क्वालिटी दाखवा ना. या कॅमेरा घे तिकडून समीर.
काजळी आणि कोसा खिलारमध्ये मिक्स आहे कालवड
पाहताय मित्रांनो, हे काजळी खिल्लारमध्ये म्हणतात सर.
आणि नऊ महिन्याचीच कालवड आहे.
नऊ महिन्याचीच आहे,
आईचं मिल्क रेकॉर्ड सात लिटर आहे कालवडीचं.
सात लिटर आहे का?
हो
आवडली कालवड तुम्हाला? मित्रांनो, कालवडीचं वैशिष्ट्य पहा तुम्ही, त्याच्या आईचा रेकॉर्ड आहे सात लिटरचा आहे. आणि दुसरी गोष्ट, चेहरी नख तिचे पूर्णतः काळीत, शिंग पूर्ण काळीत, डोळ्याचे वर्णन पूर्ण काळे आणि कान सुद्धा काळे आहेत, नागपुडी काळी आहे.
हो,
अशा पद्धतीचे कालवड तुम्हाला हे हवी असेल तर सरांकडे उपलब्ध असतात. पाहताय क्वालिटी पहा कालवडीची. सर, आज आपल्याकडे किती गाई आहेत सगळ्या टोटल?
आज आपल्याकडं दहा गिर गाई आहे, एक थारपारकर आहे आणि तीन कपिला कालवडी आहेत.
हम्म किती शब्दात व्यवहार झाला हा?
दोन शब्दात फक्त.
तुम्ही किती सांगितले त्यांना?
मी त्यांना अठ्ठावीस हजार रुपये सांगितलं होतं.
अठ्ठावीस सांगितलं. किती खरेदी केली?
एकवीस.
एकवीस हजारात. मित्रांनो, एकवीस हजारात त्यांनी कालवड खरेदी केली. देशी गायला सुद्धा आता सध्या मार्केट खूप आहे. तसेच यांच्याकडे काळी कपिला सुद्धा असतात ना?
काळ्या कपिला पण असतात.
किती प्रमाणात असतात इतर लोकांच्या तुलनेमध्ये दर आठवड्याला?
काळ्या कपिला पण चार पाच पर्यंत असतात. चार पाच गाय उपलब्ध असतात आपल्याकडे. हो,
मित्रांनो, दर आठवड्याला यांच्याकडे काळी कपिला गाय उपलब्ध असतात. म्हणजे कालवड, गोरे आणि
कालवडीच जास्त, कालवडी किंवा गाई हो जास्त प्रमाणात उपलब्ध असतात.
गाय जास्त प्रमाणात. मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ आला आहे थोडा छोटा व्हिडिओ टाकलाय आणि पुढील मोठा व्हिडिओ आपण पूर्ण गायचे डिटेल देणार आहोत. ही गाय विक्री झालेली आहे. पैशाच्या व्यवहार रोख झाला का? पैसे द्या ना, बिगर पैशाचा व्यवहार असतो का?
हो, रोख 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 रोख. <laughs>
<laughs> मित्रांनो पाहत आहे अशा पद्धतीने त्यांचा व्यवहार झालाय. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन चालू ठेवा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव तसेच देशी गायचे चालू बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. धन्यवाद.